PF हा शब्द तुम्ही आजपर्यंत अनेकदा ऐकला असेल. PF हा नोकरी करणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक आशेचा किरण असतो. पण आजपर्यंत अनेकांना PF बाबत संपूर्ण माहिती नसते. PF म्हणजे काय? PFचे पैसे कुठे जमा होतात? ही स्कीम काय आहे? तुमचे किती पैसे कापले जातात? त्यामध्ये तुमची कंपनी किती पैसे जमा करते? हे पैसे तुम्हाला कधी मिळतात? या आणि PFशी संबंधित तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. EPFO म्हणजेच एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन ही प्रत्येक नोकरदारांचे PF खाते सुरक्षित ठेवणारी भारत सरकारची एक संस्था आहे, जी प्रत्येक नोकरदारांचे PF खाते सांभाळते. PFशी संदर्भात महत्त्वाचे शब्द आणि टर्म काय आहेत हे जाणून घेऊयात. UAN number हा तुमचा PF ओळख क्रमांक असतो. खाते नंबरप्रमाणे हा काम करतो. PF खाती याच नंबरशी जोडलेले असतात. प्रत्येकाचा UAN number वेगळा असतो. PFशी संबंधित व्यवहारांमध्ये हा नंबर उपयोगी पडतो. EPF employees provident fund म्हणजे कर्मचाऱ्यांची बचत, ज्याला PF असे संबोधले जाते. EPS employee pension scheme ही एक PensionScheme असून यामध्ये टाकलेले पैसे निवृत्तीनंतर मिळतात. PF provident fund ही एक बचत योजना आहे. कंपनी तुमच्या पगारातून दर महिन्याला बेसिक सॅलरीच्या 12% रक्कम PF खात्यात जमा करते. तितकेच पैसे स्वतः कंपनी देखील तुमच्या खात्यात जमा करते. म्हणजेच तुमची बचत दुप्पट वेगाने वाढते. ही रक्कम भविष्यात उपयोगी पडते. पण कंपनीच्या 12% रकमेपैकी काही टक्के रक्कम PFमध्ये तर काही रक्कम पेन्शन खात्यात जमा केले जातात. पेन्शन योजना म्हणजे काय? कंपनीच्या PF योगदानातील 8.33% रक्कम EPS म्हणजे पेन्शन स्कीममध्ये जाते. जर तुम्ही 10 वर्ष नोकरी केली असेल तर निवृत्तीनंतर पेन्शन मिळू शकते. PF कधी काढता येतो? खालील कारणासाठी PF काढता येतो. नोकरी सोडल्यावर, घर खरेदीसाठी, वैद्यकीय गरज, लग्न किंवा शिक्षण, निवृत्तीनंतर. PF म्हणजे तुमच्या भविष्यासाठीची सुरक्षित बचत आहे. आज थोडे पैसे साठवले तर उद्या मोठा आधार मिळतो. म्हणून PFकडे दुर्लक्ष करू नका. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.